गुन्हे शाखा युनिट दोनने सोन्या चांदीचे दागिने विक्री करणाऱ्या अट्टल चोराला जेरबंद करत घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलाय. दोन जून रोजी पहाटेच्या सुमारास फिर्यादी यांच्या हेगडेवार nagar येथील राहत्या घराचा मागील दरवाजा उघडून एका अनोळखी इसमाने घरात प्रवेश करून फिर्यादी यांचे सोन्या चांदीचे दागिने रोख रक्कम घेऊन पसार झाला होता. या अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक इसम चोरीचे सोने हेगडेवार nagar येथील अमरधाम विक एक इसम चोरीचे सोने हेडगेवार nagar येथील अमरधाम जवळ विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचत उंटवाडी अमरधाम शिवाजी गार्डनच्या बाजूला स्वप्नील संजय पवार याला ताब्यात घेतलं. पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील सोने चांदीचे दागिने असा एकूण अडतीस हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, बाळू शेळके, शंकर काळे, सुहास क्षीरसागर, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star twenty four fast news Deepak Ambhore, Nashik.